राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. भूसंपादन विधेयकासाठी 25 मार्च पासून अण्णा हजारेंची 1100 किलोमीटरची पदयात्रा. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने येत्या 13 मार्च रोजी नांदेडमध्ये जागतिक महिला दिन तसेच यशोदा माता पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन. कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी केली कंधार तालुक्यातील फुलवळ येथील शौचालय बांधकामाची पाहणी. महिलांनी सक्षम होऊन नव्या युगाची आव्हाने स्वीकारण्याची तयारी ठेवलीच पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. भूमी अधिग्रहण कायदा रद्द करा, किनवट युवक काँग्रेसच्या वतीने स्वाक्षरी मोहीम. आता बातमीपत्र विस्ताराने. भूसंपादन विरोधात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आक्रमक झाले आहेत. जंतर मंतरवरच्या आंदोलनानंतर आता सेवाग्राम ते दिल्ली पदयात्रेच्या माध्यमातून अण्णा हजारे भूसंपादन विरोधात जनजागृती करणार आहेत. येत्या 25 मार्च पासून वर्ध्यातील सेवाग्रामच्या गांधी आश्रमातून ही पदयात्रा सुरू करणार आहेत. तब्बल 1100 किलोमीटर अंतर कापून 27 तारखेला अण्णा दिल्लीत धडक देतील. 23 मार्चला अण्णा हजारे शहीद भगतसिंग यांच्या गावी जाऊन स्मारकाचं दर्शनही अण्णा हजारे घेणार आहेत. पदयात्रेदरम्यान शेतकऱ्यांमध्ये भूसंपादन विधेयकाविरोधात जनजागृतीही करणार असल्याचे अण्णांनी म्हटले आहे. मोदी सरकारने मंजुरीसाठी आणलेलं भूसंपादन विधेयक हे शेतकऱ्यांना देशोधडीला लावणार आहे, असा आरोप अण्णा हजारे यांनी केला. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने येत्या 13 मार्च रोजी नांदेडमध्ये जागतिक महिला दिन तसेच यशोदा माता पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. वामनराव पावडे मंगल कार्यालयात सकाळी 11 वाजता होणाऱ्या सोहळ्याचे उद्घाटन आमदार अमिताताई चव्हाण यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई आनंदराव गुंडले यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या कार्यक्रमात महिला बाल विकास समितीच्या सभापती वंदनाताई लहानकर यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून प्रमुख पाहुणे म्हणून उपाध्यक्ष दिलीपराव धोंडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, शिक्षण व आरोग्य सभापती दिनकरराव दहिफळे, समाज कल्याण सभापती स्वप्नील चव्हाण, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी GD Rathod यांच्यासह महिला व बाल विकास समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य यांची उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपक साठे यांनी दिली आहे.
महिलांनी सक्षम होऊन नव्या युगाची आव्हाने स्वीकारण्याची तयारी ठेवली पाहिजे, असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर यांनी केले. कंधार तालुक्यातील फुलवळ येथे 8 मार्च रोजी घेण्यात आलेल्या महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे, तहसीलदार शरद पवार, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस संजय भोसीकर, दैनिक सकाळचे सहयोगी संपादक संजय कुलकर्णी, गट विकास अधिकारी विवेक देशमुख, बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रदीप नाईक, तालुका कृषी अधिकारी विश्वंभर मंगनाळे, सरपंच शिवहार मंगनाळे, पत्रकार जयपाल वाघमारे आदींची उपस्थिती यावेळी होती. पुढे त्या म्हणाल्या की महिला सक्षमीकरणासाठी दैनिक सकाळ समूहाच्या वतीने चालविण्यात येणाऱ्या तनिष्का उपक्रम प्रभावी असून या माध्यमाने अनेक उपक्रम राबविण्यास मदत होत आहे. महिलांनी एक संघपणे कार्य करण्यास पुढाकार घेत असतील तर महिलांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. बचत गट हे प्रभावी चळवळ असून मोठे उद्योग भरवण्यावर महिलांनी लक्ष केंद्रित करणे काळाची गरज असून प्रत्येक क्षेत्रात महिलांनी लक्ष केंद्रित करणे काळाची गरज असून प्रत्येक क्षेत्रात महिलांनी सक्षम होऊन नव्या युगाची आव्हाने स्वीकारावीत, असे आवाहनही जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी यावेळी केले. यावेळी मिनी बीडीओ गोविंद मांजरमकर, शेख लतीफ, अरुण घोडस, परशुराम वाडीकर, रेखाताई गायकवाड, अनुसया देवकांबळे, शाळूबाई शेळगावे, निर्मलाबाई मंगनाळे, चित्राबाई मंगनाळे, बाबूराव सादलापुरे, यशवंत मंगनाळे, अब्बास पठाण, लक्ष्मण जाधव, प्रकाश बसवंते, हनुमंत देव कांबळे, हनुमंत पेटकर यांच्यासह गावकरी व महिला बचत गटाच्या सदस्या यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नागरिकांना शौचालयाचे महत्त्व पटल्यामुळे जिल्ह्यात शौचालयाची कामे मोठ्या प्रमाणावर होत असून फुलवळ सर्कलमधील कामेही कौतुकास्पद असल्याचे मत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी व्यक्त केले. कंधार तालुक्यातील फुलवळ येथे शौचालय बांधकाम मोहिमेची काळे यांनी पाहणी केली, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर, संजय भोसीकर, सकाळचे सहयोगी संपादक संजय कुलकर्णी, गट विकास अधिकारी विवेक देशमुख, बाल विकास प्रकल्प अधिकारी प्रदीप नाईक, तालुका कृषी अधिकारी विश्वांबर मंगनाळे, सरपंच शिवहार मंगनाळे, पत्रकार जयपाल वाघमारे आदींची यावेळी उपस्थिती होती. पुढे ते म्हणाले की जिल्ह्यात शौचालय बांधकामाची लोक चळवळ निर्माण करण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतला आहे. ग्रामीण भागातील नागरिकांनी शौचालय बांधकामाचा पुढाकार घेतल्यामुळे स्वच्छ भारत अभियानाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. जिल्हा परिषदेत झालेल्या विशेष सर्वसाधारण सभेनंतर लोकप्रतिनिधींनी या कामाकडे लक्ष दिल्यामुळे जिल्ह्यात ही चळवळ यशस्वी झाल्याचे अभिमन्यू काळे यांनी म्हणाले. फुलवळ येथे 100 शौचालय बांधकाम झाले असून 70 शौचालयाची कामे अंतिम टप्प्यात आहेत. येत्या वर्षभरात फुलवळ सर्कलमधील हगणदारी मुक्त करण्यात येईल, असेही वर्षाताई भोसीकर यावेळी म्हणाल्या. प्रसंगी फुलवळ येथे बांधण्यात आलेल्या शौचालयाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर गटारमुक्त अभियानाचीही शोष खड्डे करून कामाला सुरुवात करण्यात आली. केंद्र सरकारच्या वतीने करण्यात आलेल्या नव्या भूमी अधिग्रहण कायद्याच्या जाचक अटी रद्द करण्यात याव्यात यासाठी किनवट युवक काँग्रेसच्या वतीने स्वाक्षरी मोहीम शिवाजी चौक किनवट येथे राबविण्यात आली. केंद्र शासनाच्या वतीने प्रकल्प उद्योगासाठी शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात येतात. यासाठी काँग्रेस सरकारने भूमी अधिग्रहणाच्या ब्रिटिशकालीन कायद्यात फेरबदल करून शेतकऱ्यांच्या हिताचा नवा भूमी अधिग्रहण कायदा सन 2013 मध्ये केला होता. परंतु निवडणुकानंतर सत्तारूढ झालेल्या भारतीय जनता पार्टी सरकारने सर्वसामान्य शेतकऱ्यांना दिलेली आश्वासने न पाळता उद्योगपती व भूमाफियांचा हित जोपासण्यावर कायदा सन 2014 मध्ये करण्यात आला.
यानुसार 100% शेतकऱ्यांचा विरोध असला तरीही भूमी अधिग्रहित करणे, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलामुलींना नोकरीत आरक्षण नाही, तसेच संपादित केलेल्या जमिनी सरकारच्या मतानुसार याव्यात असे अनेक जाचक अटी यामध्ये आहेत. या जाचक अटी रद्द करण्यासाठी भारताचे महामहिम राष्ट्रपतींना शेतकऱ्यांच्या स्वाक्षराचे निवेदन देण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन किनवट युवक काँग्रेसचे अध्यक्ष श्री आशिष कराळे पाटील यांनी केले आहे. यावेळी किनवट काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तालुका अध्यक्ष नारायणराव नेमानीवार, अल्पसंख्याक सेलचे समशेर खिन्नी, के मूर्ती, बबन जाधव यांनी प्रयत्न केले. यावेळी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने स्वाक्षरी अभियानात सहभाग घेतला आहे. हे विशेष अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. भूसंपादन विधेयकासाठी 25 मार्च पासून अण्णा हजारेंची 1100 किलोमीटरची पदयात्रा. जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागाच्या वतीने येत्या 13 मार्च रोजी नांदेडमध्ये जागतिक महिला दिन तसेच यशोदा माता पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन. कार्यकारी अधिकारी अभिमन्यू काळे यांनी केली कंधार तालुक्यातील फुलवळ येथील शौचालय बांधकामाची पाहणी. महिलांनी सक्षम होऊन नव्या युगाची आव्हाने स्वीकारण्याची तयारी ठेवलीच पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य वर्षाताई भोसीकर. भूमी अधिग्रहण कायदा रद्द करा, किनवट युवक काँग्रेसच्या वतीने स्वाक्षरी मोहीम. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.